दिवाळी भेटीने डोळ्यात तरळले आनंदाश्रू. नाशिक शहरात दिवाळीचा जल्लोष सर्वत्र पाहायला मिळतो. मात्र समाजातील वंचित घटकांपर्यंतही हा आनंद पोहोचावा यासाठी संत श्री आसाराम बापू संचलित श्री योग वेदांत सेवा समितीकडून विशेष उपक्रम राबवला जात आहे. समितीचे स्वयंसेवक दरवर्षी आदिवासी पाड्यांवर जाऊन तेथील बांधवांसमवेत दिवाळी साजरी करतात. यंदाही सुरगाणा तालुक्यातील आदिवासी पाड्यांवर आनंदाची दिवाळी उपक्रम राबवण्यात आला. दिवाळी भेटीने आदिवासी बांधवांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. या भेटीबाबत सर्व बांधवांनी योग वेदांत सेवा समितीच्या कार्याचे कौतुक केले. दुसऱ्याच्या जीवनात आनंद देणे म्हणजेच खरी दिवाळी या भावनेतून प्रेरित होऊन समितीने यंदाही आदिवासी पाड्यांवर भेट देत दिवे, फराळ, कपडे आणि मिठाई चे वाटप केले. पर्यावरणपूरक दीपावली साजरी करण्याच्या उद्देशाने फटाके न देता मुलांना मिष्टान्न देत त्यांना आवश्यक असलेल्या शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. शालेय साहित्याची भेट मिळताच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. दीपावली भारतीय संस्कृतीचा एक सर्वात मोठा उत्सव. सणांचा राजा म्हणूनही हा सण मोठ्या थाटात साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीने दिलेली ही सण उत्सवांची भेट हा आपला अमूल्य ठेवा आहे. त्यामुळे समाजातील वंचित घटकांनाही आपल्या या सणांचा आनंद घेता यावा याकरिता योग वेदांत सेवा समितीमार्फत या लोकांमध्ये जाऊन हा उत्सव करण्याची परंपरा आहे. यावेळी पळशेत, कहांडोहसा, रानपाडा, चिंचदा, सांबरपाडा, वांजुवाडी, बंधारपाडा, वाघधोंड, पंगारबारी, कुंभीपाडा, बुरडमाळ, दांडीची बारी, पांघरणे, शिरीषपाडा, मेसमाळ आदी वाड्या पाड्यांवर दिवाळी भेट वाटप करण्यात आली. विशेष म्हणजे नाशिकच नव्हे तर संपूर्ण देशभरात समितीतर्फे हा उपक्रम राबवला जातो. समितीचे स्वयंसेवक सांगतात की दिवाळी केवळ रोषणाई आणि फटाक्यांचा उत्सव नसून सामाजिक ऐक्य आणि माणुसकीची जाणीव जागवणारा सण आहे. या उपक्रमातून दरवर्षी अनेक आदिवासी कुटुंबांपर्यंत उत्सवाचा आनंद पोहोचतो. समितीचे प्रमुख सदस्य म्हणाले, शहरात आपण दिवाळी मोठ्या थाटामाटात साजरी करतो, पण जेव्हा या आनंदात इतरांना सहभागी करून घेतो तेव्हा दिवाळीचे खरे सार्थक होते. नाशिक आश्रम दिवाळीच नव्हे तर प्रत्येक देशसेवेच्या कार्यात सहभागी होत असतो.